साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा जनता बँकेची एकोणपन्नासावी सर्वसाधारण सभा खेळीमेळीत, निव्वळ नफा बहात्तर लाखांचा, अध्यक्ष विद्यासागर पाटील यांची माहिती. सदलगा जनता कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या एकोणपन्नासाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बँकेला बहात्तर पूर्णांक सदतीस लाखांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती अध्यक्ष भाषणात विद्यासागर पाटील यांनी दिली. सभेची सुरुवात संस्थापक अध्यक्ष कैलासवासी कुमार बदनिकाई यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. संस्थेत एकूण सहा हजार बत्तीस सदस्य तर मुख्य शाखेसह सात शाखा आहेत. भाग भांडवल दोन कोटी सदुसष्ट लाख, निधी नऊ कोटी एक्क्याऐंशी लाख, ठेवी शहाण्णव कोटी चौऱ्याण्णव लाख, येणे कर्ज अठ्ठावन्न कोटी चाळीस लाख, खेळते भांडवल एकशे बारा कोटी चौऱ्याहत्तर लाख, निव्वळ नफा बहात्तर लाख छत्तीस हजार तर लाभांश दहा टक्के आणि ऑडिट वर्ग अ राखला आहे. लवकरच पट्टणकुडी येथे आठव्या शाखेचे उद्घाटन होत असल्याचे सांगितले. अंदाजपत्रक सरव्यवस्थापक संजय माजन्नावर यांनी मांडले. स्वागत ॲडव्होकेट रमेश देसाई यांनी केलं. उपाध्यक्ष बाबूराव पडलाळे यांनी आभार मानले. सूत्रसंचालन पद्मश्री भेंडवाडे यांनी केलं. यावेळी सर्व शाखेंचे सभासद, हितचिंतक, ठेवीदार, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सदलगाहून तात्यासाहेब कदम.